सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय चौदावा ओवी क्रमांक एकशे सहासष्ट पासून आता सुरुवात करूयात. आजी असते वेंची जेल, परी पाहे काय की जेल, ऐसा पांगी वडील व्यवसाय मांडी. आपल्याजवळ असलेले द्रव्य जर आज संपविले तर उद्या आपली काय स्थिती होणार असे मानून तृष्णेच्या जोरावर मोठमोठे उद्योग सुरू करीतो. म्हणे स्वर्गाहन जावे तरी काय तेथे खावे, इया लागी धावे याग करू. आणि म्हणतो की जर आपल्यास स्वर्गप्राप्ती झाली तर त्या ठिकाणी आपल्यास खावयास काय मिळणार, याकरिता यज्ञयागादी क्रिया करीतो. व्रतापाठी व्रते आचरे इष्टापुरते, काम्या वाचुनी हाते शिवणे नाही. व्रतावर व्रते करीतो, इष्टापूर्त विहिरी तलाव वगैरे बांधणे, यज्ञयागादी कर्मे करीतो. काम्य कामनिक व्रतांवाचून इतर व्रतांचे आचरण करीत नाही. पै ग्रीष्मांतीचा वारा विसावो नेणे विरा, तैसा न म्हणे व्यापारा रात्र दिवस. ज्याप्रमाणे ग्रीष्म ऋतूतील अखेरचा आषाढ महिन्यातला वारा रात्रंदिवस सारखा वाहतो, त्याप्रमाणे अर्जुना अशा प्रकारच्या व्यापारात हा रात्रंदिवस खपत असतो. काय चंचळू मासा कामिनी कटाक्षू जैसा, लवला हो तैसा विजूही नाही. मासा किंवा कामिनी स्त्रीचे नेत्रकटाक्ष हे चंचल आहेत व विजेला तर अतिचंचल असे म्हणतात, परंतु त्यांची रजोगुणाच्या चंचलतेशी तुलना केली असता ती कमी भरतील. तेतुले निगा वेगे स्वर्ग संसार पांगे, आगी माझी रिगे क्रियांचिये. अशा अतिवेगाने स्वर्ग व संसार यांच्या प्राप्तीकरिता हा कर्माच्या अग्नीतही उडी टाकतो. ऐसा देही देहा वेगळा ले तृष्णेचिया सांखळा, खटा टोपू वाहे गळा व्यापाराचा. याप्रमाणे देहात असून देहावेगळा जो जीव तो तृष्णेच्या सपाट्यात सापडल्यावर आपल्या गळ्यात व्यापाराचा साखळदंड वागवितो. हे रजोगुणाचे दारुण देही देही यासी बंधन, परीस आता विंदाण तमाचे ते. अशा रीतीने देहात राहणारा जो जीव त्याला रजोगुणाचे बळकट बंधन असते. आता तमोगुणाचे लक्षण ऐक. श्लोक आठवा. तमस्त्वज्ञानं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबध्नाति भारत. अर्थात परंतु सर्व देहवानांना मोह पाडणारे, अविवेकी करणारे तम अज्ञानापासून झालेले आहे असे तू जाण. हे भरतकुलोत्पन्ना अर्जुना, ते तम प्रमादम, आलस्य व निद्रा यांच्या योगाने प्राण्याला बद्ध करीते.
व्यवहाराचे नी डोळे मंद जेणे पडळे मोह रात्रीचे काळे मेहुडे जे. ज्याच्या पडद्याने मनुष्याची व्यवहाराकडील दृष्टी मंद होते, जे मोहरूप रात्रीचे काळेभोर असे आभाळच. अज्ञानाचे जियाले जया एका लागले तेणे विश्व भुलले नाचत असे. जो तमोगुण अज्ञानाने वाढतो तो सर्व विश्वास अज्ञानात पाडून नाचवितो. अविवेक महामंत्र जे मौढ्य मद्याचे पात्र हे असो मोहनास्त्र जीवांसी जे. हा तमोगुण विचाराचा महामंत्र होय व अज्ञानरूपी मद्याचे पात्र होय. फार काय सांगावे, जीवास मोह घालणारे असे हे एक अस्त्रच होय. पार्था ते गा तम रचुनी ऐसे वर्म चौखुरी देहात्म मानिया ते. पार्था, ह्या लक्षणासच तमोगुण असे म्हणतात व जे देहालाच आत्मा मानतात त्यांना हाच ग्रासून टाकतो. हे एकची कीर शरीरी माजो लागे चराचरी आणि तेथ दुसरी गोठी नाही. हा तमोगुण एकटाच चराचराच्या अंगी वाढू लागला म्हणजे त्या ठिकाणी दुसऱ्या कोणाचाही शिरकाव होऊ देत नाही. सर्वेंद्रिया जाड्य मना माझी मौढ्य माल्हाती जे दार्ढ्य आलस्याचे. हा सर्व इंद्रियांना जडत्व आणतो, मनाला मूढत्व आणतो व याच्या योगाने आळस येतो. आंगे आंग मोडामोडी कार्य जाती अनावडी नुसती परवडी जांभयांची. याच्या योगाने मनुष्य नेहमी अंग मोडतो, काम करण्याची हौस नसते आणि जांभयांची रेलचेल होते. उघडियाची दिठी देखणे नाही किरीटी नाळवितांची उठी ओ म्हणोनी. अर्जुना, या मनुष्याचे डोळे उघडे असूनही त्याला समोरील वस्तू दिसत नाहीत आणि हाका मारल्याशिवाय तो मध्येच ओ म्हणून अंथरुणातून उठतो. पडलिये धोंडी नेणे कानी मुरडी तयाची परी मुरकुंडी उकलू नेणे. एखादा मोठा धोंडा खाली पडल्यावर तो जसा एका बाजूवरून दुसऱ्या बाजूवर फिरत नाही, त्याप्रमाणे हा मुरकुंडी मारून एकदा निजला म्हणजे ह्या कुशीचा त्या कुशीवर होत नाही. पृथ्वी पाताळी जावो का आकाशही वरी येवो परी उठणे हा भावो उपजो नेणे. पृथ्वी पाताळात जावो अथवा आकाश तुटून पडो, परंतु याच्या मनात उठण्याची म्हणून इच्छा उत्पन्न होत नाही. उचितानुचित आघवे झांसुरता नाठवे जीवे तेथींचा तेथ लोळावे ऐसी मेधा.
हा स्वस्थ निजल्यावर आपल्या आन्हिक कर्मांची सुद्धा यास आठवण होत नाही. म्हणून अंथरुणाच्या अंथरुणावरच लोळावे अशी त्याची बळकट बुद्धी असते. उभवूनी करतळे पडी घाये कपोळे पायाचे शिरियाळे मांडू लागे. हात वर करून बोटात बोटे अडकवून व ते डोक्यावर ठेवून हा गुडघ्यात डोके घालून बसतो. आणि निद्रेविषयी चांगू जीवी आथी लागू झोपी जाता स्वर्गू वावो म्हणे. आणि मनात निद्रेविषयी पूर्ण इच्छा धरून झोप लागल्यावर तिच्यापुढे स्वर्ग देखील तुच्छ मानतो. ब्रह्मायु होईजे मा निजेलियाची असीजे हे वाचुनी दुजे व्यसन नाही. मला ब्रह्मदेवाचे आयुष्य यावे व मी असेच निजून राहावे याशिवाय त्याला दुसरे काही व्यसन नसते. का वाटे जाता ओघे कल्हांताही लो डोलो लागे अमृतही परी नेघे जरी नीद आली. वाटेने जाताना जर पाय घसरून पडला तर त्या ठिकाणीही त्याला झोप लागते आणि झोप जर आली असली तर कोणी अमृत देऊ लागल्यास त्याचा देखील तो अव्हेर करतो. तेवीची आक्रोश बळे व्यापारे कोणे एके वेळे निघाले तरी आंधळे रोषे जैसे. त्याचप्रमाणे रागाने किंवा बलात्काराने एखादा व्यापार करू लागला तर आंधळ्याने जसे चालावे त्याप्रमाणे त्याचा व्यापार ज्ञानशून्य असतो. केधवा कैसे रहाटावे कोणेसी काय बोलावे हे ठाकते की नागवे हेही नेणे. कारण कोणत्या वेळेस कसे वागावे, कोणाबरोबर कसे बोलावे व ज्याच्याबरोबर देवघेव करावयाची तो घरंदाज आहे अथवा कफल्लक आहे ह्याचाही तो विचार करीत नाही. वणवा मिया आघवा पांखे पुसोनी घेयावा पतंगू पाहावा घाली जेवी. ज्याप्रमाणे वणवा लागला असता तो मी आपले पंखांनी स्वाधीन करून घेईन अशी पतंगास अज्ञानमूलक इच्छा असते. तैसा वळघे साहसा अकरणीच दिवसा किंबहुना ऐसा प्रमादू रुचे. त्याप्रमाणे साहस कर्म करण्यास प्रवृत्त होऊन वेदबाह्य कर्मे करण्याची त्याला हौस असते. किंबहुना असले प्रमाद करणेच त्याला गोड वाटते. एवं निद्रालस्य प्रमादी तम इया त्रिबंधी बांधे निरुपाधी चोखटाते. याप्रमाणे तमोगुण हा निद्रा, आळस व प्रमाद या तीन पाशांनी उपाधिरहित अशा जीवास बंधन करीतो.
जैसा वन्ही काष्टी भरे तै दिसे काष्टाकारे, व्योम घटे आवरे ते घटाकाश. अग्नी काष्ठास लागला असता काष्ठाच्या आकाराप्रमाणे दिसतो किंवा आकाश हे घटात त्या घटाच्या आकाराप्रमाणे भासते. नाना सरोवर भरले तै चंद्रत्व तेथे बिंबले, तैसे गुणाभासी बांधले आत्मत्व गमे. अथवा भरलेल्या सरोवरात चंद्राचे बिंब दिसते त्याप्रमाणे जीव गुणपाशांनी बद्ध झाल्यावर गुणांच्या लक्षणांसारखा दिसतो. श्लोक नववा आणि दहावा. सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत, ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. रजस्तमश्चाभिभूय सत्वं भवति भारत, रजःसत्त्वं तमश्चैव तमः सत्वं रजस्तथा. अर्थात हे अर्जुना, सत्वगुण सुखात संसक्त म्हणजे आसक्त करतो, रजोगुण कर्मामध्ये आसक्त करतो, तू आणि तमोगुण ही ज्ञानाला आच्छादित करून अनवधानात संयुक्त करतो. हे अर्जुना, सत्वगुण, रजोगुण व तमोगुण यांना पराभूत करून वाढतो. रजोगुण, सत्वगुण व तमोगुण यांना पराभूत करून उत्कर्ष पावतो आणि तसेच तमोगुण, सत्वगुण व रजोगुण यांना अभिभूय भवती म्हणजे पराभूत करून स्वतः वृद्धी पावतो. पै हरुनी कफवात जै देही आटोपे पित्त, तै करी संतप्त देह जेवी. हे पहा, कफ व वात यास मागे सारून देहात पित्त वाढले असता ते जसे शरीर तप्त करीते. काम वरिष आतप जैसे जिणोनी शीतची दिसे, तेव्हा होय हिव ऐसे आकाश हे. किंवा उन्हाळा आणि पावसाळा निघून गेल्यावर थंडी पडू लागली असता आकाश चहूकडे थंड होऊन जाते. नाना स्वप्न जागृती लोपुनी ये सुषुप्ती, तै क्षणू एक चित्तवृत्ती तेची होय. अथवा जागृती व स्वप्न ह्या अवस्था नाहीशा होऊन गाढ झोप लागली असता जशी क्षणभर चित्तवृत्ती होते. तैसी रजतमे हारवी जै सत्व माजू मिरवी, तै जीवा करवी म्हणवी सुखिया नामी. त्याप्रमाणे रज व तम यापेक्षा जेव्हा सत्वगुण अधिक वाढतो तेव्हा मी सुखी आहे असे तो या जीवास म्हणावयास लावतो. तैसेची सत्वरज लोपुनी तमाचे भोज, वळघे तै सहज प्रमादी होय. त्याप्रमाणे सत्व व रज या गुणांचा लोप होऊन जेव्हा तमाचे प्राबल्य होते तेव्हा साहजिकपणे प्रमाद घडून येतात. तयाची गा परिपाठी सत्वतमाते पोटी, घालुनी जेव्हा उटी रजोगुण.
त्याच रीतीने सत्व व तम या गुणांना दाबून जेव्हा रजोगुण बळावतो तेव्हा कर्मा वाचुनी काही आन गोमटे नाही ऐसे मानी देही देहराजू. तेव्हा देहात राहणारा जो देहाचा राजा जीवात्मा त्याला काही कर्मांवाचून दुसरे काही चांगले दिसत नाही. त्रिगुण वृद्धी निरूपण तीन श्लोकी सांगितले जाण आता सत्वादी वृद्धी लक्षण सादर परियेसी. त्याप्रमाणे तीन श्लोकांनी तीन गुणांचे निरूपण केले. आता ह्या सत्वादी गुणांच्या वृद्धीचे लक्षण लक्षपूर्वक ऐक. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.